श्री स्वामी समर्थ. उद्या आहे गणेश जयंती म्हणजेच माघ महिन्यातील विनायक चतुर्थी. माघ महिन्यातील विनायक चतुर्थीचा जो दिवस आहे तर तो दिवस गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो, म्हणजेच गणपती बाप्पांचा जन्मदिवस. या दिवशी आपल्याला काही पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही खायचे नाहीत, त्याचप्रमाणे काही चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करायच्या नाहीत. याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गणपती बाप्पा जे आहेत तर ते माता पार्वती आणि शिवशंकर यांचे पुत्र आहेत. गणपती बाप्पांना विविध नावांनी ओळखले जाते, जसं की गणेश, अथर्व, विनायक. त्याचप्रमाणे माघ महिन्यामध्ये जी विनायक चतुर्थी येत असते, म्हणजे माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीचा जो दिवस आहे तर हा दिवस गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. काही भागांमध्ये 1.5 दिवसीय गणेश मूर्तीची स्थापनासुद्धा केली जाते. या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व जे आहे तर ते नेहमीपेक्षा सहस्रपटीने जास्त असते. गणपतीची स्पंदने आणि पृथ्वीवरील चतुर्थीची स्पंदने ही एकमेकांना अनुकूल असतात आणि म्हणून या दिवशी जर आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली, काही उपाय केले, त्याचप्रमाणे आपण जर काही नियमांचं पालन केलं तर याचा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये लाभ होत असतो. परंतु जर काही चुका आपल्याकडून नकळतपणे घडून गेल्या तर गणपती बाप्पा हे नाराज होतात आणि त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. गणेश जयंतीलाच तिलकुंद चतुर्थी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी बाप्पांची फक्त पूजा जरी केली तरीसुद्धा आपल्या ज्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आता यंदा 1 फेब्रुवारीला सकाळी 11:38 ते 2 फेब्रुवारीला सकाळी 9 वाजेपर्यंत ही जी चतुर्थी तिथी असणार आहे. त्याचप्रमाणे पूजेचा जो शुभमुहूर्त आहे तर तो 1 फेब्रुवारीला म्हणजे उद्या सकाळी 11:38 ते दुपारी 1:46 असणार आहे. या दिवशी आपल्याला काही पदार्थ जे आहेत तर ते अजिबात घरामध्ये बनवायचे नाहीत आणि खायचे नाहीत. त्याचप्रमाणे काही चुका आहेत ज्या आपल्याला करायच्या नाहीत. त्यामध्ये प्रामुख्याने आहे ते म्हणजे मांसाहार. यामध्ये मटण असेल, चिकन असेल, अंडी, मासे, तर आपल्याला मांसाहार जो आहे तर तो अजिबात करायचा नाही. एक वेळ पूजा नाही केली तरी चालेल, परंतु मांसाहार करायचा नाही. या दिवशी जास्तीत जास्त सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत. त्याचप्रमाणे काही भागांमध्ये या दिवशी उपवास जो आहे तर तो सुद्धा केला जातो. आपण जर उपवास करणार असू तर यासाठी सैंधव मिठाचंच आपल्याला सेवन करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते खाऊ शकतो, परंतु पॅक केलेले ज्यूस असतील, कोल्ड्रिंक्स असेल किंवा फणसाचे पदार्थ तर हे मात्र आपल्याला खायचे नाहीत. तसेच कोणाचे उष्टे खायचे नाही, आपले उष्टे कोणाला द्यायचे नाही. आपण जी काही पूजा करत असतो किंवा उपवास करत असतो, व्रत करत असतो तर याचं पावित्र्य आपल्याला राखायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला पूजेमध्ये तुळशीचा वापर जो आहे तर तो करायचा नाही. गणपती बाप्पांना तुळस जी आहे तर ती कधीही अर्पण केली जात नाही. नैवेद्य जो आपण ठेवतो त्यामध्ये सुद्धा तुळशीचं पान जे आहे तर ते आपल्याला ठेवायचं नाही. तसेच या दिवशी कांदा लसूण तर हा सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण जो आहे तर तो नैवेद्यामध्ये निषिद्ध मानलेला आहे. कोणत्याही धार्मिक विधीमध्ये कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो केला जात नाही. म्हणजे एखादी आपल्याकडे पूजा असेल किंवा आपण देवाला जो नैवेद्य दाखवतो तर त्यामध्ये कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो करायचा नाही आणि आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी कांदा लसूण जो आहे तर तो खायचा सुद्धा नाही. तर असे काही पदार्थ आहेत जे आपल्याला टाळायचे आहेत. त्याचप्रमाणे काही चुका ज्या आहेत तर ते आपल्याला करायच्या नाहीत. जसं की आपल्याला या दिवशी दिवसा झोपायचे नाही. गणपतीला अगोदर सांगितल्याप्रमाणे तुळशीपत्र किंवा मंजूळ असतील तर ते अर्पण करायच्या नाहीत. काळे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही. आपण गणेश मंदिरामध्ये जातो तर त्यावेळेला चामड्याच्या वस्तू आपल्याला परिधान करून मंदिरामध्ये जायचं नाही. शक्यतो आपल्याला या दिवशी चामड्याच्या वस्तूंचा वापर टाळायचा आहे. कोणाचाही अपमान करायचा नाही. घरामध्ये कलह, वादविवाद या गोष्टी करायच्या नाहीत. कारण घरामध्ये जर आपण कलह, वादविवाद या गोष्टी केल्या तर यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच अन्नाचा अपमान आपल्याला करायचा नाही. आपल्या घरी जर कोणी आले तर त्यांना तसंच रिकाम्या हाती परत न पाठवता काही ना काही त्यांना खायला द्यायचं आहे. दारामध्ये जर गाय आली तर तिला आपल्या घरामध्ये जे काही असेल भाजी, चपाती, भाकरी तर ही आपल्याला द्यायची आहे किंवा हिरवा चारा जो आहे तर तो द्यायचा आहे. काही नसेल तर आपण एक गुळाचा खडा जो आहे तर तो जरी या दिवशी गोमातेला खायला दिला तरीसुद्धा आपलं जे काही दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलते. गोमाता जी आहे तर ती 33 कोटी देवतांचं प्रतीक आहे. त्यामुळे आपल्याला सर्व देवदेवतांचे आशीर्वादसुद्धा प्राप्त होतात. तसेच पशुपक्ष्यांना त्रास द्यायचा नाही. या दिवशी केस कापणे, नखे कापणे तर या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. जेवढं राहता येईल तर तेवढं आपल्याला सात्विक राहायचं आहे. या दिवशी जास्तीत जास्त आपल्याला गणेश मंत्राचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. त्याचप्रमाणे गणपती अथर्वशीर्ष असेल, संकटनाशन स्तोत्र असेल तर याचं पठण आपल्याला करायचं आहे. आपल्याला शांत राहायचं आहे. उगीच कोणाशीही वादविवाद, भांडण या गोष्टी करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे एक वेळ जरी आपण गणपती बाप्पांची पूजा नाही केली तरी चालेल, परंतु अगोदर सांगितल्याप्रमाणे चुकूनही या दिवशी मांसाहार जो आहे तर तो आपल्याला करायचा नाही. शक्य झाल्यास गणेश मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांचे दर्शन जे आहे तर ते अवश्य घ्यायचे आहे. तसेच या दिवशी काही ठराविक उपाय जे आहेत तर ते सुद्धा आपण करू शकतो. आपल्या इच्छेनुसार आपल्या ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय करू शकतो. नक्कीच या दिवशी केलेल्या उपायाचे फळ जे आहे तर ते 100% आपल्याला मिळत असते. तर असे बरेचसे जे उपाय आहेत तर त्यापैकी काही व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या जीवनातील किंवा आपल्या मुलांच्या बाबतीत काही समस्या असतील तर त्या नष्ट होण्यासाठी नक्कीच या गणेश जयंतीच्या दिवशी आपण उपाय जे आहेत तर ते करू शकतो.